मनमाड येथील सानप कॉम्प्लेक्स नाशिक मर्चंट बँक खाली उत्तर महाराष्ट्र सक्षम पोलीस टाइम्स कार्यालयाचं उद्घाटन गुरुवर्य मनमाड गुरुद्वाराचे प्रबंधक श्री बाबा रणजित सिंग व सक्षम पोलीस टाइम्सचे मुख्य संपादक विलासजी पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेल्या मान्यवरांनी मनमाड शहराचे भूमिपुत्र पत्रकार व सक्षम पोलीस टाइम्सचे सतीश परदेशी यांच्या चिकाटीने व मेहनतीनं हे उत्तर महाराष्ट्र कार्यालय हे उभं राहिलं, असं प्रतिपादन उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून मनोगत व्यक्त केलं आहे. सक्षम पोलीस टाइम्स कार्यालयाला भेट देत सतीश परदेशी यांना शुभेच्छा देण्यात आल्या. सक्षम पोलीस टाइम्सचे मुख्य संपादक विलासजी पाटील यांनी उत्तर महाराष्ट्र आवृत्ती पुढील अंकांपासून सुरू करीत आहोत, अशी घोषणा करण्यात आली. उद्घाटन प्रसंगी गुरुवर्य मनमाड गुरुद्वाराचे प्रबंधक बाबा रणजित सिंह, सक्षम पोलीस टाइम्सचे मुख्य संपादक विलासजी पाटील, माजी नगराध्यक्ष राजेंद्र पगारे, मनमाड रेल्वे लोहमार्ग पोलीस निरीक्षक शरद जोगदंड, भारतीय जनता पार्टीचे नेते पंकज खताळ, मनमाड शिवसेना शहर प्रमुख मयूर बोरसे, संभाजीनगरचे निर्माता दिग्दर्शक लेखक दीपक म्हस्के, महेंद्रसिंग परदेशी, संतोष परदेशी, राजेंद्र धिंगाण, डायमंड संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रत्नदीप पगारे, मनमाड शहराचे सक्षम पोलीस टाइम्सचे उत्तर महाराष्ट्र उपसंपादक योगेश घोलप, उद्योजक निराला शोरूमचे संचालक गुरुदीप सिंग कांत नाईकवाडे सर, सतीश केदारे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना महिला आघाडीच्या नांदगाव तालुका उपप्रमुख कविताताई परदेशी, राधा परदेशी तसेच दुर्गा गाडीवान, शिवसैनिक आझाद पठाण, सचिन दरगुडे, पत्रकार आझाद आव्हाड, पत्रकार बबू शेख, अमीन शेख, शाकीर शेख, धीरजभाई परदेशी, रमेश अण्णा बन्सवाल, शब्बीर शेख, दक्ष पोलीस टाइम्सचे प्रतिनिधी विनोद शर्मा, दक्ष पोलीस टाइम्सचे प्रतिनिधी विनोद वर्मा, भरत माहेर, अर्जुन बागुल, कुणालदादा आजम शेख, देवाशिष परदेशी आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक विनोद अहिरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन कार्यालय प्रमुख हिरामन
पत्रकारितेत करण्यात येतो. पत्रकारिता म्हटले तर या लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. जे बाकीचे तीन आधारस्तंभ आहेत, मग ती न्यायपालिका असेल, विधिपालिका असेल, कार्यपालिका असेल, यांच्यावर खऱ्या अर्थानं कोण जर नियंत्रित करत असेल ते पत्रकारिता आहे आणि त्याकरता जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. जर या देशात, या विश्वात पत्रकारिता हे नसतील.
मुख्य अतिथी बाबा रणजित सिंहजी या गुरुद्वाराचे प्रबंधक, त्याचबरोबर शिवसेनेचे नेते मयूरजी बोरसे, माधव शेलार, दीपक गोंगाळ, शेषराव चौधरी असतील. त्याचबरोबर आता आपल्यातून भाजपचे अध्यक्ष माननीय त्यात जस गेले ते खताळ पाटील, त्याचबरोबर जोगदंड साहेब चालवताना भोसले साहेबांनी चांगला अतिशय औरंगाबादचा विषय मांडला, तुमचं नाव राहून गेलं भोसले साहेब, मस्के साहेब, की ही सत्यता आहे. पत्रकारितेमध्ये आता बदल झालेला आहे. त्याचं कारण असं की शोध पत्रकार हा कमी राहिलेला आहे आणि ज्या वेळेला पेस्ट पत्रकार तयार होतो त्यामुळे त्याला किंमत राहत नाही. त्याचं कारण असं की तो पेस्टिंग करून ज्यावेळेला बातम्या देतो की असे आहेत जसे, आणि शोध पत्रकारितेमध्ये आहे की एखाद्या नेत्याने, एखाद्या कार्यकर्त्याने खरं काम केलं असेल असले पाहिजे आणि त्यांनी जर चुकीचं काम केलं असेल तर ते सुद्धा मांडण्याची धमक असेल. परंतु आता गेल्या 10 वर्षामध्ये अशी परिस्थिती आली की पत्रकाराने बातमी लिहिली तर कुठेतरी नेत्याचा फोन येतो, बघतो तुला नंतर काहीतरी. जो घाबरतो, ज्या घाबरायला, आणि काही अशी झाली की 500 रुपये, 1000 रुपये, 2000 रुपये घेऊन पत्रकारिता करतात, त्यामुळे तुम्हाला आम्हाला किंमत राहत नाही. सक्षम पोलीस टाइम ते काम करत नाही आणि करणार नाही, ही ग्वाही देतो. कुठलीही बातमी आम्ही सडेतोड पद्धतीने मांडतो, मग ती एखाद्या मंत्र्याची असो, आमदाराची असो, मुख्यमंत्र्याची असो, एखाद्या रेल्वेचे शरद जोगदंड साहेब, माझ्याबरोबर आलेले उपसंपादक योगेशजी घोलप आणि ह्या कार्यक्रमाला ज्याने खऱ्या अर्थाने उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी स्वीकारली सतीशजी परदेशी आणि त्यांच्या जोडीला हिरामनजी मनोहर हे कार्यालयाची जबाबदारी स्वीकारणार आहेत. आता मगाशी साहेबांनी सांगितलं की एक कार्यालयाची जबाबदारी सांभाळत असताना एवढं सोपं काम नाही, सत्यता आहे, त्याच्यात कुठलंही दुमत नाही. महिन्यामध्ये आम्ही पुण्याचे आयुक्त अमितेश कुमारांनी एक विषय मांडला आणि त्यावेळेला त्यांनी तो विषय असा लावून धरला की बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी जेवढे भीमा कोरेगावला जातात आणि त्या भीमा कोरेगावला जात असताना त्या स्तंभावरती ज्यावेळेला पुष्पदृष्टी करायची होती तर त्याला मान्यता दिली नाही. मग तो विषय आम्ही मांडला.
किंवा कुठं झालेला अन्याय असो, प्रत्येकाला वाचा फोडण्याचं काम या ठिकाणी या मीडियाच्या माध्यमातून होत राहतं. म्हणजे खऱ्या अर्थानं लोकशाहीचा एक तिसरा आधारस्तंभच मीडियाला म्हटलं जातं. आणि आमचा सतीश परदेशी तसा हर हुन्नरी आहे. म्हणजे त्यांनी अत्यंत, मी त्याला अगदी जवळून पाहिलेलं आहे. तो एक चांगला कलाकार सुद्धा आहे. वेगवेगळ्या सिरियलमध्ये, पिक्चरमध्ये त्यांनी काम केलं आहे आणि एक छंद जोपात असताना म्हणजे तो अत्यंत होतकरू आहे. अगदी हॉटेलचा व्यवसाय वगैरे सर्व सांभाळून आता त्यांनी मुलावर जबाबदारी दिली आणि त्यानंतर त्याचं शिक्षण एक लिमिटेड आहे, पण तरी अंतकरणापासून जी इच्छाशक्ती म्हणता त्या इच्छाशक्तीच्या जोरावर त्यांनी अनेक पत्रकारांचं म्हणजे तो वार्ताहर राहिलेला आहे आणि आता तुमच्यासारख्या मोठ्या समूहामध्ये त्याला फार मानाचं स्थान मिळालेलं आहे. आपणा सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो की आपण एक सक्षम, चांगला, हर हुन्नरी असा कार्यकर्ता तुमच्या समूहामध्ये जोडला गेला, तुमच्या कुटुंबियामध्ये जोडला गेला. निश्चितच त्याच्या माध्यमातून या मनमाड शहरात, परिसरात सक्षम पोलीस टाईमच्या माध्यमातून चांगलं काम उभे राहील आणि लोकांना ज्या काही शहराच्या अडीअडचणी असेल, ज्या काही वैयक्तिक किंवा कुठल्या ग्रुपच्या किंवा हे रेल्वेचं स्टेशन आहे, केंद्रीय कर्मचाऱ्यांचं गाव आहे, कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या समस्या असो, या प्रत्येकाच्या समस्याला वाचा फोडण्याचं किंवा चांगल्या बातम्यांना चांगल्या पद्धतीनं प्रसिद्धी देण्याचं काम सतीश आणि तुमच्या समूहाच्या माध्यमातून या ठिकाणी निश्चित चांगलं होईल. आपण सर्वांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि मान सन्मान केला, त्याबद्दल मी सतीश आणि सक्षम पोलीस टाईमचे संपादक विलास पाटील आपणा सर्वांना शुभेच्छा आणि आपले आभार मानतो. तुमच्या हातून फार चांगलं कार्य घडो हीच भारतीय जनता पार्टी आणि पंकज खताळ पाटील फाउंडेशनच्या वतीने आपणा शुभेच्छा देऊन मी माझ्या शब्दांना विराम देतो.